राजकारणामध्ये दोन द्यायची आणि दोन घ्यायची ही हिंमत लागते. परिणामांची पर्वा कधीही करायची नसते. काही परिणाम होतील ते होऊ देत, मात्र आपण ज्या पक्षासाठी काम करतोय, ज्या ध्येयासाठी काम करतोय, ते ध्येय गाठण्यासाठी जे जे करावं लागतं ते केलंच पाहिजे. ते खरं तर आपण राजकारणात आल्यानंतर कोणाच्या तरी हातचं बाहुलं बनतो, कुठल्या तरी आमिषापोटी कोणाचा तरी लाचार होतो, आपल्याला कुणीतरी फसवतं आणि आपण फसवून घेतो स्वतःला, आणि तरी सुद्धा आपण काहीही करू शकत नाही. अशी लोक हे राजकारणात फार काळ टिकत नाहीत. ते तिरस्काराचे धनी होतात आणि राजकारणातून बाहेर होतात. म्हणजे कधी आम्ही राजकारणात आलो आणि आम्ही कधी राजकारणाबाहेर गेलो हे कधीही त्यांना कळत नाही. आणि म्हणून ज्यांनी पदं घेतलेली आहेत त्या पदाधिकाऱ्यांनी डेअरिंग दाखवली पाहिजे. त्यांनी स्वतःच्या बलावर काहीतरी करून दाखवण्याची धमक दाखवली पाहिजे, तरच त्यांची पदही टिकून राहतात आणि त्यांचा मान सन्मानही होतो.